फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
जिल्हा परिषद निवडणुकीत सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेनेने खाते खोलले आहे. कणकवली तालुक्यातील जाणवली जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेना भाजपा महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेच्या रोहिता तांबे या शिवसेनेच्या पहिल्या बिनविरोध जिल्हा परिषद उमेदवार ठरल्या आहेत. शिवसेनेचा पहिला जिल्हा परिषद उमेदवार बिनविरोध निवडून आल्यानंतर कुडाळ मालवण मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलला पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत आमदार निलेश राणे. साहेब नमस्कार, मी पत्रकार राजन चव्हाण बोलतोय कणकवलीतून.
नमस्कार.
साहेब, खूप खूप अभिनंदन. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपलं शिवसेनेनं खातं खोललेलं आहे. शिवसेनेच्या जिल्हा परिषदच्या जाणवली मतदारसंघाच्या उमेदवार रोहिता तांबे ह्या बिनविरोध निवडून आल्या आहेत. काय प्रतिक्रिया सर?
अतिशय समाधान आहे आणि पॉझिटिव्ह बातमी आहे जिल्ह्याच्या राजकारणासाठी पण आणि विकासाच्या दृष्टिकोनातून पण. चांगले आमचे महायुतीचे उमेदवार निवडून येणं म्हणजे उद्या आम्हाला पण काम करायला आणि सगळ्या बाबतीत म्हणजे महायुतीमध्ये सगळे घटक एकत्र काम करतील असं एक चांगल्या वातावरणामध्ये उद्याचं चित्र आणि त्या चित्रासाठी जी काही तयारी आहे, असं मी समजतो की हे एक पॉझिटिव्ह संकेत आहे.
हां सर. हां सर.
आणि चांगला मोठा विजय इथून आम्हाला मिळू शकतो अशी खात्री आहे.
साहेब, बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा परिषदच्या इतिहासामध्ये प्रथमच असं घडतंय की बिनविरोध जागा निवडून येतात महायुतीच्या. भाजपानं सुरुवात केली, त्यानंतर मग आता शिवसेनेनं पण सुरुवात केलेली आहे. कसं पाहता या बदलाकडे?
बघा काय झालंय, समोर जे काही विरोधक आहेत उबाठाचे आणि त्यांचा जो काय विरोधकांचा एक गट आहे त्यांच्याबद्दल आता कोणाच्या मनामध्ये विश्वास राहिला नाही, त्यांच्याकडे कॅन्डिडेट नाही आणि ते थोडी कॅन्डिडेट नसल्यामुळे काही अनेक ठिकाणी त्यांना कॅन्डिडेट शोधून सापडत नाहीयेत आणि हे जे काही धरून पकडून कॅन्डिडेट जे दिले आहेत ना ते असे टिकत नाही. त्यांना काहीतरी सांगून तिकडे फॉर्म भरला जातो आणि त्यांना जेव्हा कळतं की आपल्याला कशासाठी वापर केला जातोय ते त्या विषयातून बाहेर येतात.
मुळातच आता उबाठाची परिस्थिती ह्या जिल्ह्यामध्ये ते आता नोवेर आहेत. नेतृत्व नाही, सगळ्या गोष्टींचा अभाव आहे, विजनचा अभाव आहे, जिल्ह्यासाठी काही व्यवस्थित प्लॅन नाही किंवा तुम्ही जिल्ह्याला काय देऊ शकता, ते फक्त टीका करतात. एखाद दुसरे जे काय आता नेते राहिलेत त्यांच्याकडे, त्यांच्याकडे आता अजेंडा नाही टीका करण्यापलीकडे. म्हणून लोकांना आणि या सगळ्या व्यवस्थेला लक्षात आलंय की इकडे राहून काय उपयोग नाही आणि विरोधात राहून डिपॉझिट जाण्यापेक्षा आपण न राहिलेलं बरं.
साहेब, अजून 2 दिवस शिल्लक आहे, जवळपास 3 दिवस आहे. 27 तारखेपर्यंत फॉर्म विड्रॉल करता येणार आहे. आणखीन काही शिवसेनेसाठी आणि महायुतीसाठी काही गुड न्यूज असतील का?
हो, 100%. आता बघा, लोक स्वतःहून आमच्याकडे येतात, आम्ही कोणाला बोलवायला गेलेलो नाही किंवा तुम्ही फॉर्म मागे घ्या असं काही सांगितलेलं नाही. लोक स्वतःहून सांगतात की साहेब आमचा गेम केला, आम्हाला सांगितलं एक आणि आता फॉर्म भरून काहीतरी वेगळं सांगतायत, तर आम्हाला काय समोर राहायची इच्छा नाही, आम्हाला कामं व्हायची, आमची कामं झाली पाहिजे, त्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आतापासूनच जोडायला तयार आहोत. ही एक साधारण भावना लोकांमध्ये आहे. ते म्हणजे उबाठाच्या जे काही ते सांगतायत उमेदवार, ते खरे तर उबाठाचे पण उमेदवार नाहीत, ते असे धरून पकडून कुठून तरी आणलेले उमेदवार आहेत. म्हणून उद्या अजून ह्याच्यामध्ये ऍड होऊ शकतं 100%.
साहेब, कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाकडे पण सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून सुद्धा काही गुड न्यूज कधीपर्यंत येऊ शकेल काय?
बघा, मी आताच एकच वर्ष झालंय माझ्या आमदारकीला, मी सगळ्या बाजूनी मी असं प्रयत्न केलेलं नाही. मी तुम्हाला जे स्वतःहून आले, आता जे महायुतीकडे स्वतःहून आले, भारतीय जनता पक्षाकडे आले, आम्ही त्यांचं स्वागत केलं. पण तुम्हाला जसं वाटतंय की आम्ही जाऊन कोणाचे प्रयत्न करतो, तर असं आमच्याकडून होत नाहीये. आम्हाला असं जाणवतंय की कुडाळ मालवण मधून पण अशी होण्याची शक्यता आहे. 48 तासामध्ये आपल्याला कळेलच.
ओके साहेब, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
आभारी, आभारी, धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.